जर रक्तातलं इन्शुलिनची पातळी वाढली तर काय होतं? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. तुम्ही जर इंटरनेटवर गेलात आणि हा शब्द टाकला तर तुम्हाला काय हजारो रिसर्च पेपर वाचायला मिळतील आणि एकही रिसर्च पेपर असं म्हणणार नाही की हे आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून. यांनी काय काय दुष्परिणाम होतात? ब्लड प्रेशर वाढतं, लठ्ठपणा येतो, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं. हे सगळं वाढलेल्या इन्शुलिनमुळे होतं असं संशोधन आहे. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय घडते, त्याला म्हणायचं इन्शुलिन रेझिस्टन्स डेव्हलप होतो. म्हणजे काय, तुमच्या पेशींची अपेक्षा काय माहिती का, की तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार व्हावं आणि त्याचं काम संपलं की पुन्हा शून्याच्या पातळीवर जाऊन थांबावं, कमी व्हावं. पण जर तुम्ही असं केलं की इन्शुलिनची लेवल वाढलेली ठेवली तर ते पेशींना सहन होत नाही. मग पेशी काय करतात, त्याला विरोध दाखवतात. मग तुमच्याकडे समजा पाहुणा आला कोणी आणि त्यांनी सांगितलं मी 2 दिवसाकरता येणार आहे, मग तुम्ही त्याचं स्वागत केलं चांगलं आणि तो 2 महिने राहिला समजा, काय होतं मग? पुढच्या वेळेला तो फोन करतो मी येणार आहे, तुम्ही काय सांगता फोनवर, येऊ नका आम्हीच गावाला चाललोय. हा तुमचा पाहुण्याला रेझिस्टन्स आहे. तसं पेशींना वाटतं की हा पाहुणा खाल्ल्यानंतर यावा आणि परत जावा, आणि हा नाही गेला समजा, लेवल वाढलेली राहिली तर पेशी विरोध करतात, आकार बदलतात. आकार बदलला की काय होतं, जे रिसेप्टरचं कुलूप आहे त्याचा आकार बदलतो, त्याचा आकार बदलला की त्याला इन्शुलिनची किल्ली मग लागत नाही. मग काय होतं, समजा तुमचं माप आहे 4 युनिटचं, खाल्लं की 4 युनिट पडतं तुमचं माप. आता त्या 4 युनिट इन्शुलिनमध्ये काय होतं, रेझिस्टन्स आलेला आहे, त्याच्यामुळे ग्लुकोज काही पेशीत जात नाही. मग पेशींची उपासमार होते. मग पेशी मेंदूला संदेश पाठवतात की आम्हाला खायला मिळत नाही. मग मेंदू काय म्हणतो की याचं माप कितीचं होतं, 4 युनिटचं होतं. आता एवढ्या इन्शुलिनमध्ये काम होत नाही, आता याचं माप आता वाढवून द्या. मग ते 4चं 6 युनिट माप झालं. मग काय होतं, थोडं इन्शुलिन वाढलं की धक्काबुक्की करून ग्लुकोज पेशीत जातं. हे असं 3-4 महिने काम चालतं. पेशी पुन्हा रेझिस्टन्स वाढवतात, पुन्हा पेशी उपाशी राहायला लागतात, पुन्हा मेंदूला संदेश आता 6 युनिटने काम होत नाही याचं. मेंदू म्हणतो आता याचं 10 युनिट करून द्या माप. मग तुमचं माप 10 युनिटचं होऊन जातं. त्याच्यात 2-3 महिने काम चालतं. आणखी शेवटी अशी वेळ येते की रक्तामधलं ग्लुकोज वाढलेलं आहे, इन्शुलिन वाढलेलं आहे, पण रेझिस्टन्स एवढा वाढलेला आहे की ते ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही. ते मूत्रपिंडातून लघवी वाटे बाहेर पडायला लागतं, तुम्ही खंगायला लागता, डॉक्टरकडे जाता, मग उपाशी पोटी साखर 250 आणि जेवल्यानंतर 400, आणि आम्ही तुम्हाला टाईप 2 diabetes चा ठप्पा मारतो.
तुमच्या लक्षात काय आलं? तुमच्या शरीरात इन्शुलिन निर्माण झालं नाही म्हणून तुम्हाला diabetes नाही झालेला. तुम्हाला diabetes अशामुळे झाला की इतकं इन्शुलिन निर्माण तुम्ही केलं पण ते सगळं बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे, म्हणून तुम्हाला diabetes झालेला आहे. लक्षात ठेवा. म्हणजे लक्षात काय आलं तुमच्या? वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होणे आणि टाईप 2 diabetes होणे हे एकाच प्रवासातले माइलस्टोन्स आहेत, लक्षात ठेवा. आणि हे सगळं कशामुळे घडतं? इन्शुलिनची लेव्हल वाढल्यामुळे होतं, हे लक्षात ठेवा. जर समजा इन्शुलिनची लेव्हल कमी झाली तर काय होईल? पहिल्यांदा रक्तातलं ग्लुकोज वापरलं जाईल, ते संपल्यावर काय पुढे करायचं? मग खिशातले पैसे संपले, मग काय करायचं? कपाटातले काढायचे. मग ग्लायकोजन काढायचं 100 ग्रॅम, ब्रेकडाऊन करायचं, ते संपलं, 400 कॅलरी वापरल्या. आता खिशातले पण संपले, कपाटातले पण संपले, आता काय करायचं? मग बँकेतल्या फिक्स डिपॉझिटला हात लावा लागतो की नाही मग सगळे पैसे संपल्यावर? तसं चरबीचं डिपॉझिट, फिक्स डिपॉझिटला हात लागायचा असेल तर ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपण्याशिवाय ते होत नाही. मग जिथे कुठे शरीरामध्ये चरबी असेल ती काढून जाळण्याचा कार्यक्रम सुरू होतो. केव्हा? जेव्हा ग्लुकोज संपेल आणि ग्लायकोजन संपेल. हे कधी होतं? जेव्हा इन्शुलिनचे लेवल कमी होईल तेव्हाच होतं. इन्शुलिनचे लेवल वाढलेले असले तर हे कधीच घडणार नाही. म्हणजे तुमच्या लक्षात काय आलं आता? या जगामध्ये ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, त्याच्या पुढे एकच मार्ग शिल्लक आहे, तो कुठला? इन्शुलिनची लेवल कमी करणे. मग जर इन्शुलिनची लेवल कमी करायची असेल तर उद्यापासून काय करणार? कमी खाणार का कमी वेळा खाणार? काय? कमी वेळा खाणार. कारण कमी खाल्लं काय आणि जास्त खाल्लं काय, माप एकच पडणार आहे. मग कमी वेळा खाण्याचं महत्व हे तुमच्या लक्षात आलं आता. आता तुम्ही इन्शुलिन किती वेळा निर्माण करता बघा, किती वेळा माप पाडता. सकाळी उठले, चमचाभर साखर घालून चहा पिला, एक माप पडलं. नवऱ्यासाठी डबा बनवला, त्याच्यामध्ये शिरा बनवलाय, किती गोड झालाय म्हणून चमचाभर खाऊन पाहिला, एक माप पडलं. भाजीवाल्याशी घासाघीस करताना पेरूच्या 2 फोडी खाल्ल्या, एक माप पडलं.
मी तुम्हाला सांगितलं होतं, उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही तुमचा. उद्यापासून काही खायला हात पुढे केला की डोक्यात इन्शुलिनची घंटी वाजणार आहे. सुखासुखी काही खाता येणार नाही उद्यापासून. पण खाण्याबद्दलचं तुमचं अवेअरनेस किती वाढेल बघा उद्यापासून. कोणी प्रसाद आणून दिला खायला, पेढा तुम्ही काय करणार, हातात घेणार, पेढ्याकडे बघणार आणि काय विचार करणार मनात, की एवढ्याशा पेढ्यासाठी एक माप इन्शुलिन पाडणं योग्य आहे का? आणि मग काय करणार, ते वाटीत ठेवणार आणि जेवताना खाणार. ही जाणीव निर्माण होईल तुमच्या मनामध्ये. दिसलं की खा, दिसलं की खा, हे प्रकार बंद होईल तुमचा. म्हणून तुम्ही बघा किती वेळा इन्शुलिन तयार करता. आपल्याला कमीत कमी वेळा तयार करायचा आहे. मग आता साधा सोपा उपाय ज्यासाठी तुम्ही लोक आले इथे, कडक भुकेच्या 2 वेळा ओळखायच्या, 2 वेळा जेवायचं. खूप लोकांना समजणार नाही कडक भूक म्हणजे काय, कारण भुकेच्या आधीच खातात, दिसलं की खातात. मग ज्याला कळलं ते नशिबान, ज्यांना नाही कळलं त्यांच्यासाठी जगामध्ये 2 पॅटर्न आहेत. सकाळी 9, संध्याकाळी 6 आणि दुपारी 12:30 1, रात्री 8:30 9. कुठल्या तरी एका पॅटर्ननी चालू करून द्या. 8-10 दिवसात तुम्हाला कळेल की आपली भूक 9ला लागत नाही, आपल्याला 10ला लागते किंवा 11ला लागते, काय असेल ते. एकदा वेळा ठरल्या की त्या 2 वेळेला जेवायचं. फार मागे पुढे करायचं नाही, 15-20 मिनटं मागे पुढे चालेल, पण खूप 4-4 तास 5-5 तास फरक नाही करायचा. आणि लक्षात ठेवा, नवरा बायकोचं एकमेकावर किती प्रेम असलं तर भुकेच्या वेळा वेगळ्या असू शकतात. कोणी कोणासाठी थांबू नका, आपापल्या वेळेला खाऊन घ्या. एकदा जेवायला बसले की 55 मिनिटात जेवण संपवा. 55 मिनिटं जेवा असं सांगितलेलं नाही, नाही तर उद्यापासून 55 मिनिटं खात बसा. 55 मिनिटात का संपवायचं? कारण इन्शुलिन एकदाच तयार करायचं आहे आपल्याला. 55 मिनिटाच्या पुढे गेलात तर दोनदा पडणार आहे, म्हणून 55 मिनिटाच्या आत संपवायचं. 2 जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. हे वाक्य झालं की मला ते शोलेतला डायलॉग आठवतो, इतना सन्नाटा क्यों है भाई. लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य आहे म्हणतात. हे कसं जमायचं आम्हाला, दोनदा जेवायचं, मध्ये काही खायचं नाही. पण तुम्हाला वजन कमी करायचं आहे, diabetes नको तर तुम्हाला इलाज नाही, हे करणं आवश्यक आहे. गोड जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. diabetes च्या लोकांनी खाऊच नका, इतरांनी सुद्धा जेवढं गोड कमी खाल तेवढं चांगलं. आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार, पुढे diabetes हे लक्षात ठेवा.
कारण साखर आणि इन्शुलिनमुळे diabetes होतो असं आता मॉडर्न सायंटिस्ट आम्ही म्हणतो. आणि साखर, गूळ, मध हे सगळे बहीण भावंड आहेत. कोणाला म्हटलं साखर खाऊ नको, तो म्हणतो गूळ खाऊ का मग? ऊसाच्या रसातूनच बनतात दोन्ही. साखर, गूळ, मध सगळं वाईट आहे. जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, चिकन, मटन, फिश काही खाल्लं तरी त्यांना प्रोटीन मिळतात. प्रॉब्लेम व्हेजिटेरियन लोकांचा आहे, शाकाहारी लोकांचा. पोळी खाल्ली 11%, भात खाल्ला 9%, वरण खाल्लं 20%. आणि वरण कसं खाता? वाटीवर वरणामध्ये तळाशी डाळ असते, वर सगळं पाणी. काय प्रोटीन मिळणार तुम्हाला? मग काय करायचं? 3 पोळ्या खात असाल, 2 पोळ्या खा, एक पोळी कमी करा, त्याच्या जागी एक वाटीभर मोड आलेलं कडधान्य खा, घट्ट वरण खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा, दूध प्या. म्हणजे काय होईल? कार्बोहायड्रेट थोडे कमी करायचे, प्रोटीन्स थोडेसे वाढवायचे. असं म्हटलं की म्हणतो उद्यापासून पोळीच खात नाही म्हणतो. आयुष्यभर पोळी खाल्ली, किती दिवस पोळी बंद करणार? महिनाभर, 2 महिने. असं जगावेगळं काही करायचं नाही. आयुष्यभर आनंदाने करता येईल तेवढंच करायचं. म्हणून 3 पोळी जागी एक पोळी कमी करता येते, त्या जागी मोड आलेलं कडधान्य खाता येतं, तेवढं करायचं फक्त. काय काय सांगितलं मी? कडक भुकेच्या 2 वेळा ओळखायच्या, 2 वेळा जेवायचं. एकदा जेवायला बसलं 55 मिनिटात जेवण संपवायचं, गोड कमी खायचं आणि प्रोटीन्स वाढवायचे, आणि 2 जेवणांच्या मध्ये काही खायचं नाही. हा साधा सोपा डाएट प्लॅन आहे. खूप लोकांना आनंद झाला, मध्ये काहीतरी आहे. पण जास्त आनंदून जायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा. उत्तम मार्ग म्हणजे आधेमध्ये काही खाऊ नका. आपलं ध्येय काय पाहिजे? दोनदा जेवणे, मध्ये पाणी पिणे, हे ध्येय असायला पाहिजे. आणि हे तुम्ही 15 दिवसामध्ये गाठा.